माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या वक्तव्याचा निषेध करत आज इचलकरंजीतील मनसेच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी जाहीर माफी मागेपर्यंत त्यांना इचलकरंजीत प्रवेश करू देणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला.
वाळवा इथं झालेल्या एका कार्यक्रमात माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी इचलकरंजी म्हणजे पाकव्याप्त काश्मीरसारखं शहर असल्याचं विधान केलं. त्याचा निषेध म्हणून आज इचलकरंजीतील मनसेच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी झाली. हर्षवर्धन पाटील यांनी जाहीर माफी मागावी, अन्यथा त्यांना इचलकरंजीमध्ये पाय ठेवू देणार नाही असा इशारा या आंदोलनातून देण्यात आला. यावेळी राजेंद्र निकम, प्रताप पाटील, शहाजी भोसले, मनोहर जोशी, दीपक पोवार, ऋषिकेश मराठे, सचिन दरिबे, शहराध्यक्षा रसिका साळुंखे, अंजली कडतारे, गंगा माळगे यांच्यासह मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे महायुतीशी जवळीक असलेल्या मनसेनं भाजपाचे नेते हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात निदर्शनं केल्याची चर्चा इचलकरंजीत सुरू होती.